औदुंबराच्या झाडाला दत्ताचं झाड म्हणतात, असं का बरं म्हणत असतील? तर मी जेव्हा शेती करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की दत्तगुरूंनी अनेक गुरु केले आणि त्या गुरूंमध्ये, अ, सगळे पक्ष्यांपासून मुंगीपर्यंत गुरु केले. या सगळ्यांचा आश्रय हे झाड देतं. नंबर दोन, या झाडाच्या अस्तित्वाने वातावरणातलं पित्त कमी होतं, म्हणजे आजारपण कमी होतं. आता इथे आपण बघतोय की इथे पालापाचोळा पडला आणि ही सगळी माती काळी झाली. काळी का झाली? तर हा पालापाचोळा कुजला आणि ह्युमसमध्ये रूपांतर झालं आणि ह्युमसमध्ये रूपांतर झालं आणि हे जे फळ त्याचं पडलं पिकलेलं, या फळामध्ये ग्लुकोज आहे आणि याच्या आतमध्ये असंख्य प्रकारचे किडे आहेत, पाखरे आहेत. तर हे ग्लुकोज जमिनीवर पडलं आणि ते ग्लुकोजच्यामुळे बॅक्टेरिया वाढले आणि जमिनीमध्ये जीवाणूंची वाढ होऊन जमीन सुपीक झाली आणि ते वाहत वाहत पुढे सगळे पसरलं, म्हणजे कल्चर तयार झालं आणि कल्चर सगळे पसरलं. हे काम करणारं जे वनस्पती आहे त्यातला उंबर हा एक महत्त्वाचा आहे, वड महत्त्वाचा आहे, पिंपळ महत्त्वाचा आहे, ज्याला आपण वड आणि पिंपळ फॅमिली म्हणजे फिग आणि फायकस फॅमिली म्हणतो. ते हे फिगमध्ये येतं आणि वड पिंपळ फायकसमध्ये येतं. त्याचे हे इथे बसलं की आंतरिक ऊर्जा वाढते आणि आंतरिक ऊर्जा वाढल्यामुळे मानसिक संतुलन सांभाळलं जातं. शरीरातलं पित्त झाल्या कमी झाल्यामुळे विचार प्रभ प्रगल्भ होतात आणि प्रगल्भ विचार झाल्यानंतर कृती चांगल्या होतात. त्याचे व-, उंबराच्या झाडाखाली बसणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि त्याच्यातले आपले दत्तगुरू जे परंपरा आहे त्या दत्तगुरूच्या परंपरेमध्ये हे झाड महत्त्वाचं मानलं गेलं. त्याच्यासाठी आपल्या शेतात जरूर असलं पाहिजे.